तुम्हाला माहिती आहे का, आज ना कांद्याची लागवड सुरू झाली होती बरं का. म्हटलं मग आता कांद्याची लागवड सुरू झाली, मग आधी गणपतीला नारळ फोडला होता, मसोबाला नारळ फोडला होता. म्हणलं चला नारळ फोडू. मग नारळ फोडायला गेलो. मग म्हणलं अण्णा तुम्हीच नारळ फोडा. मग अण्णांनी अगरबत्ती वगैरे लावली, पाणी बिणी वाहिलं आणि मग काय नारळ फोडलं मस्त का. श्री गणेश झाला तिथं नारळ वगैरे फुटलं नाही का. म्हणलं आता अण्णांनी नारळ फोडलं आहे, म्हटलं मग चला यार आपण पण दर्शन घेऊ. मग मी पण मस्तपैकी दर्शन वगैरे घेतलं बरं का. आणि काय मग मला आपण थोडा भगत होऊन लगेच प्रसाद खाल्ला आणि पुढे आलो. आणि मग काय वाफे वगैरे भरायचं काम चालू होतं, बायांची लागवड वगैरे चालू होती. म्हणलं काका ते वाफे भरीत आहे, तर बाया बसेल होत्या. म्हणलं चला दोन घास खाऊन घेऊ.
आता कांद्याची लागवड चालू आहे आणि इकडं बाया कांदे लावत आहे. आणि आता जेवायला बसलोय, तर जेवायला आहे डब्यात बटाट्याची भाजी आहे, कांदा आहे, आवळा आहे, त्यानंतर काय लसणाची मिरची आहे, भाकर आहे, मस्त एक नंबर, मीठ बीट सगळं आहे, सोबत पाणी पण आहे. आणि इकडे लागण चालू आहे सध्याला. या तुम्ही जेवायला आता, मस्त आहे. ते तेव्हा नकड.
ए तिकून लागायची का? नाही पुरी तिकून लागायची का?
ए दादा, दादा आजीला घे, आजीला बोलायला लाव. थांब मला इकडे होते.
ए
आजी नीट बोला तिकडं, त्याच्या कपा
काय बोलू?
बोला ना काहीतरी.
काही नाही, काही नाही, चालतंय तुमची लागण.
काय नाही हो.
मग काय अशा प्रकारे हळूहळू हळूहळू पाणी भरायचं काम चालूच होतं, पण फार जाम झालो भाऊ पाणी भरू भरू फार. पण यार आपल्या गावाकडलं जीवन ना असंच राहतं बरं का, मस्त मजेत असं काम धाम सगळं असतं, पण मजा येते बरं का. काही म्हणा, शेवटी आपल्या गावाकडलं जीवन ना जीवन बाय जीवन असतं आणि जगण्याची जी मजा आहे ती खरंच मजा येते यार, लय मजा येते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. चला मग भेटू लवकरच पुढल्या ब्लॉगमध्ये. पुढं जातोय आपला ब्लॉग, आपला ब्लॉग डेली येतोच की. चला मग भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.